घोडबंदर किल्ल्यावर संगीत कारंजा बसवणार. मीरा भाईंदर महापालिका क्षेत्राच्या हद्दीतील घोडबंदर किल्ल्यावर संगीत कारंजा बसवणार असून मराठा आरमाराचे वैभव भविष्यातील पिढीला दाखवण्यासाठी किल्ल्यावर शिवसृष्टी आणि लेझर शोच्या माध्यमातून विविध सुविधाजन्य ऐतिहासिक प्रदर्शन प्रकल्प उभारण्याचा निर्णय घेण्यात आला. याविषयी आज मंत्रालयात व्हिडिओ कॉन्फरन्स प्रणालीच्या माध्यमातून बैठक संपन्न झाली. या बैठकीला पुरातत्व विभागाचे अधिकारी, मीरा भाईंदर महापालिकेचे आयुक्त राधा विनोद शर्मा, शहर अभियंता खांबीत व इतर अधिकारी उपस्थित होते. पर्यटनाच्या माध्यमातून नव्या पिढीला महाराष्ट्राच्या मराठ्यांचा समृद्ध आरमाराचे दर्शन घडवणे हाच किल्ल्याच्या सर्वांगीण विकासाचा उद्देश आहे. त्यासाठी दहा कोटी रुपये खर्च करून घोडबंदर किल्ल्यावर शिवसृष्टी, लेझर शो, स्कायवॉक, संगीत कारंजा अशा विविध विकास कामांबरोबर पर्यटकांना प्रसाधनगृहे, फूड कोर्ट, पार्किंग व्यवस्था अशा मूलभूत सुविधा देखील निर्माण करण्यात येणार आहेत. रोज घडणाऱ्या विविध घडामोडींची माहिती मिळण्यासाठी Daily two point zero हे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.